महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दोन रूममेट्समध्ये साफसफाई करण्यावरून वादविवाद सुरू असतानाच चिडून सव्वीस वर्षीय तरुणीनं बत्तीस वर्षीय तक्रारदार तरुणीला गरम इस्त्रीनं चटका देत दुखापत केल्याची धक्कादायक घटना विमाननगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी येरवडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार साकोरे नगर येथील एका सोसायटीत घडलाय. भाड्यानं एकत्र राहणाऱ्या दोन रूममेट्समधील किरकोळ वादाचं पर्यवसान गंभीर घटनेमध्ये झालं असून पंचवीस एप्रिलला दुपारी पावणे तीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार वयवर्ष बत्तीस आणि आरोपी वयवर्ष सव्वीस या दोघी भाड्याच्या रूममध्ये रूममेट्स म्हणून राहतात. दोघीत रूम स्वच्छ ठेवण्याच्या मुद्द्यावरून अनेकदा खटके उडत होते. शुक्रवारी दुपारी तक्रारदार तरुणीनं आरोपीला रूमची साफसफाई करण्यास सांगितलं. याचा राग आल्यानं तिनं संतापाच्या भरात गरम इस्त्रीनं तक्रारदार तरुणीला चटके दिले. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आहे. जखमी तरुणीनं येरवडा पोलिसात धाव घेत तक्रार दिली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात दोघींमधील सततचे मतभेद आणि किरकोळ कारणावरून उद्भवलेला राग या घटनेला कारणीभूत असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.